गोकुळवाडी परिसरातील नागरिक व त्या भागातील इतर त्रस्त नागरिक असून आमचा परिसर हा झोपडपट्टीमधून संबोधला जातो. मागील अनेक वर्षापासून आम्हाला आमच्या परिसरात असलेले सार्वजनिक शौचालयाच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. आमच्या परिसरात एकच सार्वजनिक शौचालय आहे. सार्वजनिक शौचालयाच्या ड्रेनेज लाईनवर अनेकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्यामुळे ड्रेनेजची लाईन कायम तुंबते. त्यामुळे साफसफाई कामगारांना स्वच्छता करता येत नाही. ड्रेनेजचे झाकण अतिक्रमण करणाऱ्या नागरिकांच्या घरात असल्यामुळे स्वच्छता करणाऱ्या कर्मचारी यांना ड्रेनेजची साफसफाई करता येत नाही. सदरची समस्या मागील अनेक वर्षापासून असल्यामुळे आम्ही स्थानिक लोक वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून त्रस्त झालो आहोत. सदर समस्या खूप गंभीर असल्याने महिला व नागरिकांना खूप मनस्ताप झाला आहे. तरी महोदय, सदरबाबत तात्काळ लक्ष घालून गोकुळवाडी परिसरातील सार्वजनिक शौचालयाच्या ड्रेनेज लाईनवर झालेले अतिक्रमण दूर करून शौचालय सुरू करावे, अन्यथा परिसरातील नागरिक स्वतः कायदा हातात घेऊन अतिक्रमण दूर करण्याच्या विचारात आहेत. तरी सदरची वेळ येऊ देऊ नये म्हणून पालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून योग्य ती कार्यवाही करावी. यासाठी आज मनपाचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांना निवेदन देण्यात आले.
सर्व कुकवाडीतले रहिवासी आणि त्या गोकुळवाडी भागात असणारे शौचालयाचा उपयोग करणारे, वापर करणारे लोक या ठिकाणी आम्ही पालिकेवर मोर्चा घेऊन आलो. त्यांना एक निवेदन दिला उपायुक्त साहेबांना की साहेब, त्या ठिकाणी तुम्ही पाणी करा, जे काही ओपन स्पेस होतं त्याच्यावरती काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने अतिक्रमण केलेलं आहे. महानगरपालिकेच्या अंडर येणारं जे काही शौचालय होतं त्याची ड्रेनेज लाईन गेली, त्याच्यावरती अनधिकृतरित्या त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते पाहण्यासाठी तर प्रशासनामधून कुणी येत नाही. त्यांची एवढी ताकद वाढली आता की ते साफसफाई करून देत नाही. म्हणजे ते लय मोठे भाई आणि दादा झाले आता. त्याच्याकरता आम्हाला इथं यावं लागलं. आयुक्तांना आम्ही ते सगळी गोष्ट सांगितली, व्हिडिओ दाखवला. त्या मुतारीचा आम्हाला प्रॉब्लेम येतोय, ती चोकअप होतीये, टॉयलेट चोकअप होतीये आणि ते महिना महिना भर आम्हाला ते बंद ठेवावं लागतं. या गोष्टी आम्ही सहन नाही करू शकत. ते अतिक्रमण झाले तुम्ही काढून टाका. अतिक्रमणची सुरुवात जर कधी आमच्या घरापासून होत असेल, आमचं कोणाचं अतिक्रमण असेल तिथून सुरुवात करा. पण पहिले हे जे मूलभूत सुविधा आहे, आज तुम्हाला सांगतो, मोदीजी म्हणतात स्वच्छ भारत अभियान चालवा, तिथे स्वच्छताच नाही आहे. ते बिना हँडग्लोव्हचे लोक स्वच्छता करतात, ते कामगार. तिथं बघायला कोणी केअरटेकर नाही का कुणी नाही आहे. ते जे अतिक्रमणची लाईन गेलेली त्याच्यावरती घरं असल्यामुळे तिथे पट्टी मारतात नाही, घाण साफ करता येत नाही. जर कधी पालिका प्रशासन त्याला घाबरत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही एका दिवसामध्ये ते तोडतो. फक्त तुम्ही लेखी हमी द्या आम्हाला. ती काय तर सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यावर ती जबाबदारी तुमची असेल. आम्हाला ते जड नाही तोडायला. आज आम्हाला एवढं मोठे लोक इथं घेऊन यावं लागले. ह्याच्यापेक्षा जास्त लोक आमचे डबल घरी आहेत, पण उन्हामुळं काही मुलांचे शिक्षण पेपर चालू आहेत म्हणून आम्ही घेऊन नाही आलो. तुम्हाला सांगतो, तुमच्या मार्फत मी तर सगळ्याला पण सांगतोय, आमचा हा जे विषय ड्रेनेज लाईनचा, ह्याच्यामध्ये कुठला राजकीय पुढाऱ्यांनी, नेत्यांनी, भाईनी, दादांनी पडायचं नाही, त्याला आम्ही सोडणार नाही. आमचं काम आहे, आम्हाला ती शौचालय चालूच पाहिजे, ते आमच्यासाठीच आहे. आमच्यासाठी तिथे मंजूर करून आणलं ते आम्ही तिथले रहिवासी आहेत आणि त्याचा उपयोग 5 ते 6 हजार लोकांमध्ये अख्ख्या वार्ड क्रमांक 10चा तो प्रश्न आहे. फक्त कुपवाडी पुरता कोणी इमारती बी धरू नाही, त्याचा उपयोग सगळ्यांना होतो. प्रशासनाकडून जर कधी आता ह्या 8 दिवसात मदत नाही झाली, त्यांनी सांगितलं करतो, एक अधिकारी ते आत्ताच निरीक्षणाला पाठवतोय आणि त्याच्यानंतर ती नोटीस देऊन काय त्यांची कारवाई करतील ते करतील. परत कधी आम्हाला कायम रिझल्ट नाही भेटला तर आम्ही हाताने तोडू, कायदा सुव्यवस्था हातात घेऊ. आमच्यावर गुन्हे दाखल झाले, आम्ही घाबरणार आहे. आया बहिणीसाठी आम्ही मारायला आणि मारायला पण तयार आहे, हे मी प्रशासनासमोर आता सांगून आलो.
यावेळी सुनील भोसले, मयूर बाबनी, सूरज गोंधळी, सचिन बाबांनी, सोनू भंडारीसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.